नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राव आणि तुमच्या सगळ्यांना स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो सर्वांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या खूप खूप अनिरुद्ध शुभेच्छा. सो चॅनलवरती नवीन असेल तर एक अपडेट आहे की आपलं चॅनल आहे ट्रॅव्हल आणि Food, म्हणजे लोकल एरियामध्ये कुठे चांगला Food आहे, ट्रॅव्हल करताना कुठे चांगलं Food मिळतं ते आपण दाखवायचा प्रयास असतो. सो आपण आपलं हे चॅनल आहे ते अनिरुद्ध प्रवास आहे. त्याचा इंस्टाग्राम हँडल आहे Rane dot Vinay eighty seven, माझ्या पर्सनल नावावरती येतो. दुसरा चॅनल आपला आहे S P K sorry Sandhya Prakash kitchen आहे त्याचं नाव यूट्यूबवरती. ते ऋतुजानी म्हणजे वाईफ माझी आणि आई हँडल करते, म्हणजे ते तिकडे रेसिपी असते त्यांची, दोघांचं डिस्कशन करून ती रेसिपी बनते. सो ते त्यामध्ये प्रयास आहे की दहा मिनिटाच्या आत किंवा पंधरा मिनिटाच्या आत आपण कसं बनवू शकतो काय चांगला Food वगैरे. तुम्ही पण सजेशन देता ते पण आपण ट्राय करतो. आपण मागे एक ट्राय केलेलं की खव्याची पोळी, खव्याची पोळी होती ती पण मस्त दाखवलेली, ती एकाने सजेस्ट केलेली. चिकन किंवा प्राजक्ताने सांगितलेला तो आपण दाखवला सबस्क्रायबरने आपल्याला, आणि प्राजक्ता फ्रेंडच आहे आपली, Family फ्रेंड आहे. सो तो काय तर त्याचा इंस्टाग्राम हँडल आहे S P K shorts zero nine असं हँडल आहे त्याचं. सो तो एक अपडेट होता. दुसरा अपडेट होता की नवीन वर्षामध्ये असं जस्ट आपण एक नवीन वर्षात सद्गुरूंचे आशीर्वाद शुभाशीर्वाद घ्यायला जातो, तर तिथे गेलो, तिथे आपले गुरुबंधू भेटले आणि कशी सगळ्यांना माहिती माझी मानलेली बहीण आहे, तर तो ते आम्ही सगळे एकत्र भेटलो. मग आम्ही तिकडनं मग जरा एक लॉंग ड्राईव्ह करून मग ते बोलले आमच्या घरी चल जरा, आला आता भेटलं तर तिथे गेलो. आणि अचानक भयानक प्लॅन ठरला की चल आपण काय करूया, थर्टी फर्स्टचा आता प्लॅन नव्हता पण एक त्यांना वाटलं का खूप भूक लागली, मग त्यांनी मला काय दिलं, ब्रेड पिझ्झा दिला बनवून. आणि नंतर मग त्यांची स्पेशालिटी काय ती मॉकटेल व्हर्जिन मोहिटो. कारण तो बोलतात की म्हणजे बोलतात ना की एकाच्या हाताला चव असते, तर तसं आहे ते, तर त्यांच्या हातातून चांगलं वाटतं. आम्ही रेसिपी बघितली, तुम्हाला पण दाखवतो रेसिपी, पण ते त्यांच्या हातातून जे असतं ना ते बरोबर ती त्यांच्याकडे बनते. तर आम्ही म्हटलं की किती आम्ही शिकलो तरी तुमच्याकडे देणार आम्ही तो मॉकटेल प्यायला. तर तो व्हर्जिन मोहिटो एक आहे तो. सो चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर कमेंट करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असेल तर. आणि आपल्या चॅनलबद्दल बाकीच्यांना पण सांगू, आपण नवीन रोडमॅप सेट करतोय आणि आता ते डिस्कस नाही करत. पाचवरती एंट्री चालू झालेली आहे, ते अचीव झाले की आपण एक एक तुम्हाला असं ब्लॉगद्वारे किंवा शॉर्ट्सद्वारे रीलद्वारे आपण तुम्हाला अपडेट देत राहू. ठीक आहे, तर लवकरात लवकर आपण नवीन लवकर भेटू. टिल then हरिओम श्रीराम ambadnya nathsanvidh nathsanvidh nathsanvidh. So कशीच्या घरी रामराज्य दोन हजार पंचवीस रांगोळी लागलेली आहे.
ए थांब, मी इथे दिवे लावणार आहे.
अरे वा, दिवे लावणार इथे.
हं, म्हणून मी तुला सांग.
आणि अशा प्रकारे कशीच्या मम्मीने मस्तपैकी New इयरचं स्वागत केलेलं आहे. श्रीराम श्रीराम मस्त केलं आहे, एकदम भारी केलं आहे. आपण असं वर चढताना बघूया ना.
अरे वा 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 वा, रामराज्य दोन हजार पंचवीस, मस्त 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 मस्त, भारी. नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्हाला, खूप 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 शुभेच्छा.
अंबज्ञ श्रीराम.
मस्त केलं, मला आवडलं हे, मला खूप आवडलं, हे भारी केलं आहे. आपण बोललो याचा एकदा फोटो पण टाकू नंतर.
तुला
तू काय काय करतोय का पण आपण आज
आपण ब्रेड पिझ्झा बनवतो.
ब्रेड पिझ्झा बनवतोय?
हम्म, कारण की आता पाणीपुरी पण बनवूया. नाही म्हणत नाही, पण ते त्यामध्ये काय खाणार तुम्ही मला नाही माहित.
बस चाललंय. कॅबेज कटिंग तुम्ही केलेलं आहे सगळं.
हो, मी टोमॅटो चिरते.
आता तांबाटे टोमॅटो चिरतोय.
हां.
काय ब्रेड स्लाइस पिझ्झा करतो ना आपण.
Bread pizza.
पाणीपुरीचा बेत आहे पण तो वेगळा आहे याला.
हम्म.
आमच्या पुऱ्या राहिल्या घरी.
हां, आमच्याकडे पुऱ्या आहेत.
हा येतात.
ज्याला रगडा सांगितलं होता आणायला, त्याने आणला नाहीये.
हा रगडा नाही, रगडा मी नाही, मी रगडा नाही केला, कारण काय बोललो सगळ्यांनाच मेहनत होईल, तुम्हाला येणार सगळ्यांना मेहनत होईल.
रगडा नाही मला कोणी सांगितलेला.
रगडा माझ्याकडे आहे.
चला आता हे मिक्सचर चालू झालं इकडे.
काय ना,
हम्म.
हा वेगळा थर्टी फर्स्ट आहे, फर्स्ट टाइम असा करतो वेगळा काहीतरी ना, की वेगळा म्हणजे Friends बरोबर नाही, Family बरोबर आहे असा म्हणतो मी.
का तुला थर्टी फर्स्ट काय का? कोण कोण कोण
Friends बरोबर नाही, Family बरोबर आहे, असा प्रेम वेगळा थर्टी फर्स्ट हा.
कोण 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 कव्हर अप करायचा प्रयत्न.
कव्हरअप कर नाही, हिला नाही दाखवायचं आहे, हिला नाही दाखवायचं, हिला कोणी बघू नका.
पुरी आहे,
अच्छा हा, आपण लास्ट टाइम पुऱ्या खाल्लेल्या आहे. Okay okay, I know I know I know I know,
पण असं आहे ना की त्याच्यात
लास्ट टाइम कधी अपुरा खाल्लेला?
एकदा खाल्लेलं आपण.
टाकूया, हे टाकूया मग.
हा करूया ना आपण, वेगळं काहीतरी करू ना.
हा, मी तर खाणार नाही.
पाणी टाकणार आहे त्याला, नुसतं पाणी आणि त्या पुरीला फ्लेवर असेलच जरासा.
हो पाणीपुरीचं पाणी आहे ना,
पाणी
हा, फक्त पाणी टाका आणि खा.
ठीक आहे ना, मग आपण ते करू ना. हां त्यांनी होणार म्हणजे हा बाहेरच घेऊन बसू सगळं आपण, बाहेरची लाईट लावायला लागेल फक्त.
मग ते सगळं एकत्र बाहेर ठेवूया.
आणि मला वाटतं यांच्याकडे विंटेज कुठ कुटायचं काहीतरी आहे बघा हे, हे काय याला म्हणतात ते,
बाहेर लाईट आहे. हम्म.
अरे ब खलबत्ता.
खलबत्ता, खलबत्ता. ह्या प ह्या पुऱ्या मला वाटतं ना कोणाकडे खाल्लेलं माहिती आहे मी आपण.
आणि आपल्याकडे कचोरी पण आहे,
अरे वा चकोरी आज म्हणजे भारीच आहे, म्हणजे थर्टी वर्ष एकदम फुल जोरातच आहे.
पण आहे.
वेफर पण आहे आपल्याकडे,
तुला कळतंय बस सगळे तू सगळे
सगळे सगळे घेऊन ठेवले आयटम त्यांनी.
मोहितो करायचा आहे,
आमच्याकडे मोहितो कर. आणि हा मेन स्पेशालिटी यांची तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो,
मोहितो करायचा आहे.
वर्जिन मोहितो आहे पण तो.
वर्जिन मोहितो हे लोक मस्त मॉकटेल आहे ना ते चांगलं बनवतात ते. हा ती ती मेन रेसिपी आहे.
हम्म.
आणि हा रेसिपी ब्लॉग नाही, हा थर्टी फर्स्ट कम रेसिपी ब्लॉग आहे.
नाही नको, गरज नाही.
हे चटणी कसली आहे? काय बेस आहे हा?
त्याच्यात
चाकून बघ ना, चाकून बघ ना, असं कशाला कर.
ही हिरवी चटणी आहे,
पुदिना असेल.
नाही, टेस्ट करते.
नाही सँडविचची चटणी आहे.
अच्छा, सँडविचची चटणी नको मला, नको चटणी.
नाही नाही, कर ना.
नको नको नको, अच्छा अजिबात नको.
नाही नाही, कर ना, कर ना, कर
सँडविचची चटणी आहे.
हां.
ना.
सँडविचच्या चटणीमध्ये शेंगदाणे आहेत, कारण व्रत चालू असल्यामुळे मी चण्याची डाळ डाळ टाकू शकत नाही, त्यामुळे ते शेंगदाणे आहेत.
अच्छा. हां. अच्छा.
मीठ आहे, तू त्याच्यात हे करू नकोस.
मीठ आहे. नाही नाही, मला वाटलं मेहंदी ठेवली की काय, मेहंदी मेहंदी लावून देते.
आणि
जा रे.
कर ना टेस्ट.
आणि त्याच्यात पिझ्झा पेस्ट टाकलेली आहे.
अच्छा, पिझ्झा पेस्टमुळे तो कलर बदललाय काय?
होय.
नुसत्या पिझ्झा पेस्टने गोड गोड लागतं, म्हणून मी मला मी माझ्या पद्धतीने केली बाबा.
नाही तेच, मी पहिला आलो बोललो मी ब्रेडला मेहंदी का लावतात, बोला काय खायला देतात आम्हाला थर्टी फर्स्टला.
पण
फुल झूम आहे.
नको नको, जास्त नको चीज.
अरे खा के देख रे.
का
आई चीज कमी खातात.
अरे हे धूर काढणार धूर.
अजून टाकू म्हणताय? पण ते मेल्ट होणार ना, ते मेल्ट होणार ना.
एक्झॅक्टली, इसलिए तो बोला टेस्ट करके देखो.
अजून टाकू बोलताय?
तू टेस्ट करतेस?
ड्रॅगन फ्लाय तोंडात नाक सोडायचा.
हा, फुल हॅरी पॉटर वाईब्स आहे गे.
अरे म्हणजे बघ, चटणी तुला आवडेल.
तुला हवंय का?
तिला आवडलीच आहे. अगं खात नाहीये, तयारी करतोय.
मस्त आहे, मस्त आहे, मला आवडली.
अगं पटकन तयार करून तुला बाहेर
एकदम स्पायसी.
मला आवडली हो.
आणतो.
सो आपल्याकडे आता ब्रेड पिझ्झा रेडी हाय.
हम्म.
सो
असे प्रकार मला खूप आवडतात.
नुसते ते लेसवाले पण नाही खाल्ले मग मी तुझ्यासोबत.
आपण आहे
हा, शेजवान चटणीवर तर मस्त लागतं.
भारी भारी.
मस्त लागतं.
सगळं क्रेडिट कशिशच्या मम्मीचं आहे आणि तुझ्या helping hand Kashish observation only supervisor.
नाही केलं बाबा.
Yes.
आता हे पाणीपुरी आहे, ब्रेड पिझ्झा आहे आणि कचोरी आहे आणि ते वेफर आहे.
आता जसं आम्हाला शेतकरी म्हणजे त्यावेळी आता म्हणजे आम्ही चाळीस वर्षापूर्वी खाल्लेलं ते वेगळे होते, आता ते मेंटेन ठेवले ते.
सो आता आपलं अडीच वाजले, अडीच, आणि आपली आता थर्टी फर्स्टची तयारी चालू आहे.
काय झालं?
थर्टी फर्स्टची तयारी चालू आहे, अडीच वाजले.
मी लाईट बघत होती, अजून नाही का? हा.
आहे ना मूग भजी आणि त्याची चटणी जाम आवडते.
जरा ब्रेड पिझ्झा कसा आहे?
पण ती इतकी तिखट असते ना, लिमिटमध्ये खाल्ला
मस्त.
मस्त केलं आहे,
तर स्टेबल राहील तुझी.
एकदम सुरेख.
भारी झालं आहे.
छान झाला.
चांगली आहे म्हणून जास्त
टॅटू टॅटू.
म्हणजे ते काय क्रॉस आहे तो.
सुरेखा मस्त झालाय. सुरेखा ना? नाही.
तुझी काय ती ड्रिंक नाही आणली? म्हणजे ड्रिंक नाही आणली?
नाही, नंतर नंतर.
छान झालाय.
बरोबर आवडलं मला, मस्त आहे. हा मस्त बनवलं तुम्ही.
हम्म.
मस्त आलाय.
आलंय, आवडलं, thank you.
अच्छा, तर टेबलावर हे सगळं तू तयार करून ठेवलं ते.
हो हो. मग
नवीन आलेत ना?
ए, तुला नाही माहिती.
ही ती पुदिना आली पुरी ना, ही मी मागे एकदा खाल्लेली.
हो.
ही आपण नुसती पण खाऊ शकतो अशीच पाणीपुरीच्या ऐवजी ऐवजी.
नका आहेत ना तुला, मग
कसं आहे?
तुटतच नव्हती बघ इकडे तुझी.
तिखट लागलं.
काय पाणी?
अरे हे बघ ना, मी कायच घेतलं, डिरेक्टली हे घेतलं.
हो हो, डायरेक्ट Tu विषयाला हात लागायचा डायरेक्ट.
I did not mix it. एक्झॅक्टली.
आपली काय मेहनत चालली इथे.
अरे ऐसे इसमें नहीं आया डुबा.
त्यांना द्या.
तुम्हाला भाजीवाली नकोय ना?
Just dip it ना.
भाजीवाली पाहिजे?
Let's go. Let's go.
ते चटणीने बना.
मस्त आलं, thank you.
हम्म.
खूप खूप मस्त वाटलं. अचानक भयानक प्लॅन असे असतात,
तिला वाटी दे ना.
आणि अचानक भयानक आमच्या घरी सगळं असतं, कधीही यावं.
<laughs> पण असे प्लॅन मस्त असतात असे.
नाही आवडलं मला.
सुरेखा, पाणी दे, पाणी.
तो आता आपलं मेन पदार्थ पदार्थ ना, मेन आपलं हे कोल्ड्रिंक तयार होत आहे. त्याच्या त्याच्याकडे आपल्याला काय लागणार? लिंबू लागणार आहे, सोडा तर आहे तिकडे, पुदिना आहे. किती लाईट्स आहेत तुमच्याकडे?
तीन आहे.
अरे वा. व्हर्जिन मोहितो सगळ्यांना माहिती आहे. आपण हॉटेलमध्ये कुठे गेलो किंवा रेस्टॉरंटमध्ये गेलो की आपण आजकाल सगळे मॉकटेल वगैरे पिणारे खूप असतात ना, मॉकटेल्स वगैरे. आणि हे खलबत्ता एकदम तर एकदम जुनं आहे, भारी आहे. मला हे खूप आवडलं आहे. हेवी आहे यार
त्याचं भांडं पण आहे, पण मी भांडं वापरत नाही.
डोक्यात.
थोडंसं
आणि हे काय आहे?
थोडंसं
हे ब्रँडचं प्रमोशन नाही आहे, पण हे चाट मसाला वापरतात थोडासा.
थोडासा ते नाही वापरलं तर
हां, अरे मी बोललो हे कोण नवीन आहे?
हे मीठ वापरू शकता. हे खरं छान ला काळं मीठ आहे ते, खरं चांगलं आहे ते सगळ्यात.
हां हां, ते हे पण ब्रँड प्रमोशन नाही, पण हे सांगतायत की हे कोणतं आहे, ह्यांच्याकडे घरी काय वापरतात.
नाही, हां
आता इन्ग्रेडियंट्स सांगतील ते आपल्याला काय काय कसं करायचं.
सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट तर घेतलाच नाही.
हां, काय?
आता व्हर्जिन मोहितोसाठी मेन इन्ग्रेडियंट काय लागतं आपल्याला?
मोहितो.
मोहितो लागतो. हे पण ब्रँड प्रमोशन नाही, पण हे मला वाटतं महाबळेश्वरला आम्ही बघितलेलं आहे, आम्ही पण आणलेलं एकदा.
हां,
मॅप्रोचा.
मॅप्रोचा प्रोडक्ट आहे तो. There is no paid promotion.
Only घरगुती
हिला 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 दाखवायचं नव्हतं मगाशी, म्हणून मगाचा व्हिडिओ परत कोणी बॅक साईड बॅक फॉरवर्ड करून बघू नका,
घर
पण स्पॉन्सर करा.
घरगुती मोहितो,
पण स्पॉन्सर करा. हां,
घरगुती मोहितो आहे. घरात जास्त आपण सगळ्यांसाठी करू शकतो. थोडासा पुदिना कुटून घ्यायचा.
कारण ते पुदिन्याचा फ्लेवर येण्यासाठी पुदिना थोडं कुटून घ्यावा लागतो.
कोसी.
आम्ही असं घेतलेलं आहे.
बच्चे नहीं होते ऐसे बैठे रहते हैं कि कभी दोगे कभी दोगे.
हो.
So lavish.
थोडा तुमच्या अंदाजाने टाका, ते तुमच्यावर आहे तुम्ही किती टाकताय.
हा, म्हणजे तुम्हाला पुदिना फ्लेवर किती हवा आहे अरोमा त्यामध्ये?
हां,
ओके.
थोडंसं लिंबू. मी हे मीठ टाकते, मला चाट मसाला नाही टाकायचा आहे. आणि आता आपण मोहितो टाकणार आहोत. मोहितो जास्त नाही टाकायचं, थोडं जास्त कमी टाकायचं, कारण मग नाही तर मग गोड झालं की त्याची चव चांगली येत नाही.
म्हणजे बघितलं तुम्ही माप बघितलं नाही एवढंच आहे, एकदम कमी माप आहे मोहितोचं.
हम्म.
पुदिना पण तुम्ही कसा वापरताय? म्हणजे
हिरवा हिरवा.
हिरवा म्हणजे पण नाही, म्हणजे क्वांटिटी किती वापरताय त्याची?
क्वांटिटी कमी आहे. मी सगळ्या गोष्टी अंदाजाने करते, त्यामुळे माझे छान होतात. प्रत्येकाने आपापल्या सोयीनुसार करा.
हो, नंतर म्हणजे उद्या आमका काय बोलू नको कोण काय. बरं,
हां, नंतर तुम्ही बोलायला नको. आता हे जे आहे
ए नको बोलू तो.
आता डायरेक्ट असा सोडा, तुम्ही शेक केला तर उघडू नका, नंतर मला भिजवायला. तुम्हाला वाटलं तो मोहितो आहे, तुम्ही लगेच तो सोडा असा, म्हणजे तुम्हाला वाटलं ते औषध कसं करतात, तर उडवाल पटकन.
हो.
नेरोलॅक नेरोलॅक
कशी
बर्फ. थांबा थांबा थांबा, येतोय बाहेर, येतोय बाहेर, येतोय बाहेर येतोय.
Oh my god, aesthetics. Oh my god.
छानपैकी बर्फ टाका दोन. लिंबूची काप आहे अशी लावायची. आणि हा तुमचा तयार झालेला मोहितो आहे.
तुम्ही टेस्ट करू शकता. अंबज्ञ शिरा.
भारी भारी भारी, एक नंबर. आता मोहितो आपला इथे रेडी झालेला आहे. सो थांबा, तुम्हीच पकडा, तुम्हीच पकडा, तुम्हीच पकडा, तुम्हीच पकडा.
मी बिहाइंड the scenes घेते.
सो ही यांची स्पेशालिटी आहे. कारण मी एकदा आम्ही मागे प्यालेलो तर आम्हाला कळलेलं आणि खरोखर त्यांचा हात सुगरण आहे. म्हणजे म्हणजे जेवण आम्ही इकडे जेवलो आहे.
अंबज्ञ शिरा,
मग अशी तुम्ही ब्रेड पिझ्झा बघितला आहे, ते बघितलं आपण.
ब्रेड पिझ्झा
प्लस नंतर मग आता मोहितो स्पेशालिटी आम्हाला आवडली, म्हणून स्पेसिफिकली स्पेशली ऋतुजाने सांगितलं की तुमच्याकडे आपण थर्टी फर्स्टला येऊ तेव्हा मोहितो बनवा. सो ही रेसिपी आता ऑनलाईन सगळ्यांनी बघितली तर सगळ्या आता घरी पण करू शकतात. ओके, म्हणजे मला वाटतं मार्केटमध्ये याचे हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये अडीचशे दोनशे रुपये असे सहज आहेत. आपलं कसं झालं आहे आता पंधरा वीस रुपयात काम बोलू शकतो आपण.
पंधरा वीस रुपयात सोडा, लिंबू, बस सोडाच.
सोडा वगैरे बॉटल पकडली तर हां तीस तीस रुपये जास्तीत जास्त, त्यापुढे नाही. आणि बर्फ तर फुकटच असतं आपल्याला एकदम.
प्लीज जरा
हां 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 असा बर्फ पडला की भारी वाटतं. हां चला जाऊ दे जाऊ दे, बाहेर जाऊ दे, बाहेर जाऊ दे.
एस्थेटिक. अरे पण हे बरफ
आता ऋतुजा टेस्ट करून सांगेल.
मला आवडतं.
भारी ना रेसिपी आली ब्लॉगमध्ये, आता आपण बनवू शकतो. थोडा बाकीच्यांना टेस्ट करायला तरी चालेल, असं काय नाही.
तरी मी प्यायला यांच्याकडेच येणार.
बाबा
आता मम्मी परत बोलेल, thank you Vinay Singh, तुम्ही घरी आलात, खूप
चला काय हां
तुझ्याकडे बडीशेप आहे?
बरं वाटलं.
नाही.
चला
चिली फ्लेक्स खातीस?
चला, thank you. मस्त वाटलं खूप खूप अंबज्ञ श्रीराम मस्त वाटलं.
अंबज्ञ श्रीराम
थर्टी फर्स्ट फर्स्ट टाईम म्हणजे असा झाला असा आपण म्हणजे एकदम सॉर्टेड सॉर्टेड.
दोन हजार पंचवीस
हा रामराज्य दोन हजार पंचवीस मस्त वाटलं.
रामराज्य,
Thanks तुम्हाला पण, thank you तुम्हाला, thank you.
रामराज्यात तुम्ही सगळे आलात, बरं वाटलं.
हो हां, आणि तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा परत एकदा.
अंबज्ञ.
तुम्हाला सुद्धा.
ओके चला आपल्याला घरी जायचं आहे.
हो, मला खूप छोटी.
हॅपी New year. आता गुड नाईट करायचं. Good night,
New year.
Happy new year.
good night, good night, good night,
good night काय आता आहे?
Good night.
Good मॉर्निंग झालं.
good night. सकाळी किती वाजले?
चार वाजले आताशे.
आत्ताशे चारच वाजले सकाळचे.
आताच नाही तर.
आहे ना.
चला बाय.